मौदा तालुक्यातील महिलांनी निषेध मोर्चा करत राज्यपालांना निवेदन देत मागणी केली की सदर आरोपीस फाशीची शिक्षा होईल याच पद्धतीने जलद गतीने खटला चालवून नराधमाला फाशी देण्यात यावी तसेच सदर घटनेचे गांभीर्य लक्षात न घेता बारा तास एफआयआर न नोंदविणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करण्यात यावे तसेच सदर घटनेत गृहयंत्रणा ही सपशेल कुचकामी ठरली असून महाराष्ट्रातील जनतेचा आक्रोश बघता गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा यावेळी अनेक महिलांनी पंधराशे रुपये परत घ्या पण पर मुलीबाळी महिलांना संरक्षण द्या अशा भावना व्यक्त केल्या यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख देवेंद्र गोडबोले माजी जिल्हा परिषद सदस्या भारतीताई गोडबोले उपस्थित होत्या राजीनामा पाहिजे नको पद्राशेची देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस महायुती सरकारचा महायुती सरकारचा विजय